नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला मत्स्य संपदा योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे व थोडक्यात सांगणार आहे, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. परंतु सर्वांना ही नम्र विनंती आहे की सरकारी योजनांसाठी ताबडतोब आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनसुद्धा ऑन करा व चॅनलला लाईकसुद्धा करून घ्या व कुठलीही अडचण आली तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. त्याचबरोबर या योजनेसंदर्भात संपूर्ण लेखी माहिती, जेन्युइन माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तर ते संपूर्ण माहिती वाचून घ्या. मित्रांनो, क्षमा करा, मी रोज व्हिडिओ टाकू शकत नाही, कारण खूप अभ्यासाचा आणि कामाचा व्याप असल्यामुळे मी रेग्युलर व्हिडिओ टाकू शकत नाही. परंतु जे पण व्हिडिओ असतात ते खूप कामाचे असतात व सर्वांसाठी महत्त्वाचे असतात. बघा मित्रांनो, वर वेबसाईट दिलेली आहे, वरील वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता या योजनेसाठी. तर जे जे इच्छुक शेतकरी आहे आणि जे इच्छुक नाही, हे बघा, तुम्ही इच्छुक असो किंवा नसो, हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, तुमच्यासाठी नॉलेज आणि योजना खूप महत्त्वाची आहे. बघा, त्याचबरोबर आपलं चॅनल तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमच्यासाठी सरकार योजना राबवते हे तुम्हाला कोणी सांगत नाही, मलाही माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे. म्हणून तुम्ही काय करा, नक्कीच हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा सर्वांपर्यंत, सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा मित्रांनो, कारण की दुसऱ्याचं चांगलं झालं तर त्याचा आपला आनंद मिळतो ना आपल्याला. असो, आता मला तर एक रुपयेसुद्धा मिळत नाही याच्यातून, तरी पण व्हिडिओ बनवतो. तुम्हाला फक्त एक लाईक करायचा मित्रांनो, आणि काही अडचण आली तर नक्की कमेंट करा. आपलं घरच्यासारखं अडचण करा, बिलकुल म्हणजे घरच्यासारखं समजून कमेंट करा. आणि व्हिडिओच्या खाली मोर नाव मोर लिहिलेलं आहे टायटलजवळ, तिथं क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होऊन जाईल, डिस्क्रिप्शन बॉक्स. ओके, तर बघा, ही योजना आहे मत्स्य संपदा योजना. या योजनेअंतर्गत मत्स्य बीज हे शेतकऱ्यांना वाटप करण्यात येते. म्हणजे जो प्रकल्प आहे मत्स्यपालनचा प्रकल्प, तुम्ही तुमच्या शेतामध्ये, तळ्यामध्ये किंवा तुम्ही मत्स्य उत्पादन करू इच्छिता, याच्यातून लाखो रुपये उत्पादन असते, माहीत आहे. हा जो बिझनेस असते मत्स्य उत्पादन करण्याचा, याच्यात लाखो रुपये उत्पादन असते, 60 लाख, 70 लाख, 80 लाख, 90 लाख, कोट्यावधी रुपये उत्पन्न असते. हे जे मासे असतात हे शेतकरी लोक विदेशातसुद्धा हे मासे जे आहे हे निर्यात करतात. ठीक आहे, खूप उत्पन्न असते. आता प्रश्न आहे की पैसा कुठून येणार, अनुदान कुठून मिळणार? तर हे बघा, हे सर्व सरकार तुमच्यासाठी करते, परंतु अशा छोट्या मोठ्या गोष्टी जे असतात, छोट्या छोट्या गोष्टी हे लोकांना आणि शेतकऱ्यांना कोणी सांगत नाही, मार्गदर्शन करत नाही. तर आपण हा व्हिडिओ त्यासाठीच बनवलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे, ठीक आहे. तुम्ही जास्त वेळ काय घेणार नाही तुमचा, परंतु महत्त्वाची माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती टाकलेलीच आहे आणि वर वेबसाईटसुद्धा दिलेली आहे. बघा, हे बघा, दिसली? अरे दिसली वेबसाईट, ही वेबसाईट दिसली, ही वेबसाईट आहे, ठीक आहे. वरील वेबसाईट www.maharashtramaharashtra.government.in ही वेबसाईट आहे. वेबसाईटवर जाऊन तुम्ही या ठिकाणी जाऊन योजनेबद्दल माहिती घेऊ शकता, त्याचबरोबर अर्जसुद्धा करू शकता. आणि जास्त डोक्याला ताप घेऊ नका, जवळ ग्राहक सेवा केंद्रामध्ये जा व ग्राहक सेवा केंद्रात गेल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हा फॉर्म भरून टाका, ठीक आहे. जास्त डोक्याला ताप घेऊ नका.
चला तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सरकारकडून तुम्हाला टोटल जर बघितला तर 10 लाख रुपये तुम्हाला यासाठी काय मिळतो, 10 लाख रुपये त्या ठिकाणी तुम्हाला पैसा मिळतो, 10 लाख रुपये अनुदान तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. आता बघा 9 लाख रुपये सरकार तुमच्या खात्यात टाकणार आहे, ठीक आहे, खात्यात टाकणार आहे 9 लाख रुपये, परंतु तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त 1 लाख रुपये गुंतवणूक करायची आहे. किती? 1 लाख रुपये. म्हणजे राज्य सरकार याच्यात बघा, राज्य सरकार 30% अनुदान देते व केंद्र सरकार 60% अनुदान देते. किती झाले? 60, 70, 80, 90. केंद्र सरकारचे 60% अनुदान व राज्य सरकारचे 30% अनुदान, किती झाले? 60, 70, 80, 90, म्हणजे 90% अनुदान तुम्हाला सरकारकडून मिळते. मग तुम्हाला फक्त 1% टाकायचा, माहीत आहे काय? 1 लाख रुपये हे लाभार्थ्याला स्वतः त्याच्यात अनुदान, स्वतः त्याच्यात पैसा ओतावा लागणार आहे, हे सत्य आहे, ठीक आहे. कारण असं जर असतं तर सर्वच लोकांनी अर्ज केलं असते. जो व्यक्ती ज्याला खरंच करायचं आहे त्यांनी पण केला असता आणि ज्यांना खोटं करायचं आहे त्यांनी पण केला असता. परंतु जे सिरियस व्यक्तिमत्व आहे, जे ज्यांना खरंच उपक्रम करायचा आहे त्यांना त्या लाभार्थी व्यक्तीला 1 लाख रुपये या ठिकाणी द्यावंच लागणार आहे, ठीक आहे, गुंतवावं लागणार आहे. तर तुमची तयारी असेल 1 लाख रुपये. आणि हे बघा, साधी गोष्ट आहे ना, आता एवढा मोठा प्रकल्प, 10 लाख रुपयाचा प्रकल्प आहे मत्स्य उत्पादनाचा, हा प्रकल्प राबवण्याकरता तुम्ही 1 लाख रुपये गुंतवू शकत नाही. तर तेव्हा डॉक्युमेंट काय लागतात? तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं कास्ट सर्टिफिकेट, जातीय दाखला, तुमचा सातबारा, तुमचा पत्त्याचा पुरावा, त्याचबरोबर नॉन क्रिमिनल OBC असेल तर, आणि बस एक बेसिक बेसिक डॉक्युमेंट लागतात. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या योजनेसंदर्भात डिटेल माहिती दिलेली आहे, एकदम सविस्तर दिलेली आहे, एकदम मुद्देसूद माहिती दिलेली आहे लेखी स्वरूपामध्ये, व्यवस्थित वाचा. त्याचबरोबर जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या योजनेचा फॉर्म भरून टाका, ठीक आहे. आता हे कोणासाठी आहे? ज्यांना माहिती पाहिजे होती त्यांच्यासाठी मी माहिती सांगून दिलेली आहे. त्याचबरोबर ज्यांना खरंच उभा हा प्रकल्प राबवायचा आहे अशांसाठी हा व्हिडिओ आहे. तर अशांनी हा व्हिडिओ परत परत एक वेळा बघा, जर समजला नसेल तर परत एक वेळा बघा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, ठीक आहे. हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर करा, ठीक आहे. चला तर मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. आणि काही अडचण असली तर नक्कीच कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा. आणि सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की व्हिडिओ शेअर करा तुमच्या व्हॉट्सअपवरती शेतकरी मित्रांना, ठीक आहे.